नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास जुनी मिल बेकार कामगार वारसदार आणि जनहित संघर्ष समिती यांच्या मालकीच्या कंबर तलावजवळील मोरारका बंगला मोतीबाग या भागात तीन इसमांनी अनाधिकृत प्रवेश करून लिंबाच्या झाडाची वृक्षतोड करून एम एच तेरा ए एन बेचाळीस ऐंशी या पिवळ्या रंगाच्या पिकअप रिक्षातून कापलेल्या झाडाच्या लाकडांसहित विकासनगर मार्गे पलायन केले. त्याची तक्रार ट्रस्टचे सचिव डॉक्टर संदीप आडके व दीपक पेंढारकर यांनी तात्काळ सोलापूर महानगरपालिकेच्या उद्यान कार्यालयाकडे पुराव्यानिशी केली आहे. शहरातील जुन्या मिल ट्रस्टच्या विविध जागांमध्ये अनधिकृतपणे प्रवेश करून अशा प्रकारचे गैरकृत्य अथवा अतिक्रमण कोणी करत असल्यास त्यांच्यावर सक्त कारवाई करण्यात येईल. याबाबतची तक्रार धर्मादाय आयुक्त यांच्याकडे सुद्धा ट्रस्टद्वारे करण्यात आलेली आहे, अशी माहिती डॉक्टर आडके यांनी दिली आहे.